नमस्कार, आता मी तुम्हाला कॅनव्हासवरती गळा कसा अटॅच करायचा, कॅनव्हास लावून गळ्याला कसं फिनिशिंग द्यायचं ते दाखवणार आहे. तर मी आता हा कॅनव्हास ठेवते कपड्यावरती. हा एका साईडला असा चिकट असतो, एका साईडला याला चकाकी असते, ती बाजू अशी कपड्यावरती ठेवायची. आम्ही पंचकोनी गळा घेतला आहे, आम्ही एका ड्रेसला लावणार आहे. चला तर याला आपण इस्त्री करूया. पहिला जो आपला आतला भाग असतो तो प्रेस करून घ्या, जेणेकरून जो बा बाजूचा गळा आहे तो स्प्रेड होणार नाही इकडे तिकडे आणि एकदम व्यवस्थित फिनिशिंग येईल. त्यासाठी आतला भाग पहिला कपड्यावरती प्रेस करून घ्या. आतला भाग असा प्रेस झाला की वरून जो आपण गळ्याची डिझाईन कापली आहे तो भाग वरती घ्या आणि त्यालाही प्रेस करा. त्याच्यामध्ये अंतर ठेवू नका, ते वरती खाली खाली गळ्याची डिझाईन येणार नाही, व्यवस्थित डिझाईन येईल. त्यासाठी हे बघा, हे असं आपण प्रेस करून घ्यायचं. कॅनव्हासमुळे गळ्याची फिनिशिंग एकदम प्रॉपर येते. आपण पुढील गळा अशा प्रकारे याला चिपकवून घेतला आहे कपड्याला. त्याच्या बाजूने पाव पाव इंचाचं मार्जिन ठेवून कपडा कट करून घ्या. हे पाव इंचाचं मार्जिन आपल्याला शिलाईसाठी आतमध्ये घालायचं. हे अशा पद्धतीने आपण याला स्टिच करून घ्यायचं आहे. तो फ्रंट गळा होता, आता आपण बॅक गळा पण तस त्याच पद्धतीने चिपकवून घ्यायचे. पहिला आतला भाग घ्यायचा, नंतर वरून त्याच्याच बाजून बाहेरचा जो कटिंग केला आहे, जो म्हणजे मेन आपल्याला गळ्याला लावायचा आहे तो चिपकवून घ्यायचा. आणि गळ्याचा आकार खूप छान येतो, तुम्हाला मी दाखवेनच. एक्स्ट्राचं कापड कट करून टाकायचं, पाव इंच मार्जिन ठेवून हे कापड कट करून टाकायचं. हे बघा अशा पद्धतीने हे झाले आपले दोन्ही गळे रेडी. आता मशीनवरती आपण याला साईडने शिलाई मारून घ्यायची. हे बघा, आता मी या पद्धतीने शिलाई मारून घेणार आहे.
हे बघा, अशी शिलाई मारून घेतली चारी साईडने. आता हा मागील जो गळा आहे त्यालाही शिलाई मारून घेऊया. हे बघा, आपले हे दोन्ही गळे आता शिलाई मारून झालेले आहे. आता मी दाखवते तुम्हाला कसे ड्रेसला लावायचे. बघा, आता असं आपण तो जो आपण गळा आता करून घेतला तो कसा लावायचा आहे ते. हे जे ड्रेसचं कटिंग आहे त्याचा हा जो भाग आहे त्याचा असा मध्य काढायचा, इथे टिक द्यायचा, याला असं ठेवायचा. ह्या दोन ज्या शिलाई दोन आहेत त्या अशा मधोमध घेऊन याचाही मध्य काढायचा, कट करून घ्यायचा. वरच्या टिकवरती हे टिक सरळ रेषेत अशी घ्यायची आणि टाचण्या लावून घ्यायच्या. याच्या मधोमध अशी टाचणी लावा, इथे एक टाचणी लावा, जेणेकरून कॅनव्हास कपड्यावरून येऊन हलणार नाही आणि व्यवस्थित गळा होईल. त्याचप्रकारे आपण पाटचाही घेऊया. त्याचप्रकारे मागील बाजूस पण आपण तसंच त्याच पद्धतीने करूया. ह्याचा मध्य काढा, ही उलटी बाजू खालच्या साईडला ठेवायची, सरळ बाजू वरच्या साईडला ठेवायची. बघा, ह्या दोघांचा पण मध्य काढायचा आहे, नॉच करून घ्यायची आणि टाचणी लावून घ्यायची. मी तुम्हाला दाखवते, ह्या ह्या दोन भागामध्ये जिथे असं थोडी गॅप आहे, जिथे आपलं कटिंग झालं आहे तिथून आपण सरळ रेषेत शिलाई मारून घ्यायची. अशी सरळ रेषेत शिलाई मारायची. इथेही त्याच फ्रंट भागाला पण त्याच पद्धतीने अशी शिलाई करून घ्यायची, स्टिच करून घ्यायची, जेणेकरून फिनिशिंग खूप छान येते.
हे बघा, दोन्ही गळ्याला शिलाई मारून झालेली आहे. ह्या ज्या टाचण्या लावलेल्या होत्या त्या मी काढून टाकलेल्या आहेत या पद्धतीने. आता जो मी वरती कॅनव्हास होता पहिला जो आपण कट केलेला तो मी काढून टाकला. दोन्ही गळ्याचं सेम करायचं आहे. वरचा जो कॅनव्हास आहे तो काढून टाकायचा. आता मी याचा जो उरलेला भाग आहे त्याला पाव इंचाचं अंतर ठेवून आतल्या साईडने कट करणार आहे. व्यवस्थित कट करा. खाली कपडा बघा, ड्रेसचा कपडा कुठेही त्याच्यामध्ये आला नाही पाहिजे. पाव इंचाचं अंतर ठेवून तुम्हाला मी चॉकने मार्किंग करून दाखवते पाहिजे तर. हे बघा, अशा प्रकारे तुम्ही करू शकता कटिंग. पाव इंचाचा अंतर ठेवायचं आणि आतल्या साईडने कपडा कट करायचा. जिथे जिथे मेन पॉईंट आहे तिथे थोडे नॉच द्यायचे. गोल राऊंड असेल तर सगळ्या साईडला द्यावं लागतं. ते थोड्या थोड्या पद्धतीने असं केलं की हा गळा पलटी मारून घ्यायचा असं. तर तुम्ही बघायला किती फिनिशिंग याची छान आली होती. अशा कोणत्याही तुम्ही गोल, चौकोनी, राऊंड डिझाईन, कोणत्याही डिझाईन अशा पद्धतीने तुम्ही करू शकता. एक वरून इस्त्री करायची की जेणेकरून गळा एकदम छान बसतो. तुम्हाला एक दाब शिलाई वरून द्यायची असेल तर तीही देऊ शकता. मी आता ह्याला वरून प्रेस पण करून घेते. दाब शिलाई मारली तरीही चालते, प्रेस केलं तरी चालेल. मी वरून दाब शिलाई पण देणार आहे. बघा, इथे जर अशा चुन्या पडत असतील, तुम्हाला वाटत असेल इथे चुनी पडते, तर आतल्या साईडला थोडंसं इथे कट करा, पण आतून पूर्ण कट होणार नाही याची काळजी घ्या. होल पडला नाही पाहिजे. काही छोट्या छोट्या टिप्स असतात. हे बघ, आता आपलं परफेक्ट आलेलं आहे. सो ह्या साईडलाही तुम्हाला तसं दिसत असेल तर तिथेही नॉच करू शकता थोडा.
हे बघा, झालं ओके. अशा पद्धतीने आपला गळा रेडी झाला आहे. त्याच्यावरती एक दाब शिलाई द्यायची, आपला गळा रेडी. ह्या ह्या पद्धतीने मी याला दाब शिलाई मारून घेतली आणि आपला हा गळा आता रेडी झालेला आहे. चला आता आपण बॅक साईडचा गळा करून घेऊया. बॅक साईडला आता कट करून घेऊया, पाव इंच आहे ते. ह्यालाही आतल्या साईडने थोडे कट मारून घेऊया, जेणेकरून तो पलटल्यावर छान दिसतो, कुठेही चुन्या राहत नाहीत. आणि ह्याला पलटी मारून घेऊया. हा बघा किती सुंदर वाटतो, सुंदर गळा आला आपला. आता इथून एक दाब शिलाई मारून घ्यायची की गळा रेडी. अशा प्रकारे हे आपले दोन्ही गळे तयार झालेले आहेत. हा एक पंचकोनी फ्रंट भागचा पुढील गळा आहे आणि हा मागील गळा आहे. Thank you so much.